नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक कोकणातली पारंपरिक अशी प्रसिद्ध असलेली रेसिपी बघणार आहोत. ही नाश्त्याला बनवली जाते, तर ती आहे पानगी. पानगी ही दोन प्रकारची बनवली जाते, एक तिखट पानगी आणि एक गोड पानगी. तर आज आपण गोड पानगी बनवणार आहोत. ही केळीच्या पानात बनवली जाते. केळीच्या पानाचा याला खूप सुगंध छान येतो आणि त्याची चवही खूप छान लागते. तर ही पानगी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक कोकणातील पारंपरिक प्रसिद्ध रेसिपी, ती म्हणजे पानगी. पानगी ह्या दोन प्रकारच्या असतात, एक गोड पानगी असते आणि एक तिखट पानगी असते. पण आज मी जी बनवणार आहे ही गोड पानगी बनवणार आहे. ही गोड पानगी नाश्त्याला कोकणामध्ये खूप केली जाते, अत्यंत पौष्टिक आहे. ही फार गोड नसते, अगदी हलकीशी गोडसर असते. याला गोडसरपणा काही भरपूर नसतो, अगदी हलकीशी गोडसर असते. ही अत्यंत पौष्टिक रेसिपी आहे ही. आपण अशीच एक पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. तर ह्यासाठी इथे मी एका केळीच्या पानाचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या पानगीसाठी केळीचं पानच वापरलं जातो, कारण ह्यावर जी पानगी बनवतात अत्यंत सुगंधित होते आणि केळीच्या पानाची जी चव असते ही आपल्या या पानगीला लागते, त्यामुळे ही पानगी अगदी भन्नाट लागते. तर ह्यासाठी आपण इथे घेणार आहोत एक वाटी तांदूळाचं पीठ, पाऊण वाटी दूध, इथे रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे, एक चिमूटभर मीठ, 3 टेबलस्पून साखर आणि वेलची पावडर चवीनुसार. इथे आपण साखर ही खूप कमी घेणार आहोत, कारण ही पानगी खूप गोड नसते, हलकीशी गोडसर असते, पण खूपच मस्त लागते. तर आता आपण पानगी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आपल्याला हे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. यानंतर साखर घालायची 3 टेबलस्पून, वेलची पावडर चवीनुसार आणि चिमूटभर मीठ. मीठ हे यासाठी घालतात की कुठलाही गोडाचा पदार्थ हा बॅलन्स होतो. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. खरंच ही पानगी खूप मस्त लागते, अत्यंत चविष्ट लागते, कारण ही भरपूर गोड नसते. तुम्हाला अशीच जर तिखट पानगी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला नक्की विसरू नका आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे. इथे मी 0.75 कप दूध घेतलेलं आहे, पण आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे.
आणि आपल्याला हे पीठ असं भजीसारखं, भज्यांना जे आपण पीठ करतो तसं आपल्याला इथे करायचं आहे. अगदी पातळही नाही आणि भरपूर घट्टही नाही. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नारळाचं दूधसुद्धा घेऊ शकता, त्यानेही चव चांगली लागते. आता आपल्याला 0.75 कप हे दूधसुद्धा थोडं कमी पडलंय, तर इथे मी थोडं दूध अजून घालणार आहे. अजून मी साधारणतः 1 कप दूध घेतलंय. बघूया आपल्याला किती लागतंय. काय असतं, प्रत्येक पिठावर पण असतं, कधी कधी पीठ हे जास्त लिक्विड हे शोषून घेतं. थोडं दूध घालणार आहोत, म्हणजे आपल्याला साधारणतः इथे 2 कप हे दूध लागलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की अजून दूध लागणार आहे तर तुम्ही घालू शकता. आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते आपण किती पातळ ठेवलं ते. हे बघा, हे बघा, हे बघा, आपल्याला साधारणतः एवढं ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला 0.75 कप जे आपण दूध घेतलं होतं ते कमी पडलं, त्यामुळे आपण परत वरती 1 कप हे दूध घेतलं आहे. त्यामुळे 1.75 कप आपल्याला साधारणतः दूध लागलेलं आहे. कदाचित तुम्हाला कमी पण लागू शकतं, किंवा जर वाटलं की खूप घट्ट आहे तर तुम्ही अजूनसुद्धा थोडं दूध हे ॲड करू शकता. हे बघा, तर आपलं आता हे परफेक्ट कन्सिस्टन्सी अशी आलेली आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढंच पातळ करायचं आहे, यापेक्षा जास्त नाही पातळ करायचं आहे. तर आता आपण पानगी करायला सुरुवात करूया. तर आता मी इथे तवा हा गरम करत ठेवलेला आहे. आपला तवा पूर्ण गरम झालेला नाही आहे, गॅस मी ऑन केलेला आहे. यावरती आता आपल्याला हे केळीचं पान ठेवायचं आहे. असं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पानं केळीची. इथे मी एकाच पानाचे 4 तुकडे केलेले आहेत. आता आपल्याला यावरती हे जे मिश्रण आहे, हे बघा एवढंच पातळ परफेक्ट आहे, हे आपल्याला घालायचं आहे. घालताना पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे यावरती घालायचं आहे, थोडं घालूया अजून. हे बघा, असं या प्रकारे हे आपल्याला पसरवायचं आहे. हे जर जास्त पातळ असतं, खूपच पसरलं असतं आणि खाली असं वाहवत गेलं असतं, त्यामुळे आपलं हे पातळ परफेक्ट झालेलं आहे आणि अति पण घट्ट झालेलं नाही. आता आपलं हे मिश्रण यावर पसरवून झालेलं आहे. यावरती आता आपल्याला हे जे पान आहे हे परफेक्ट आतल्या बाजूला, ही बाजू आहे ती आतल्या बाजूला घ्यायची आणि हे बाहेरच्या बाजूला घ्यायचे. हे यावरती आपल्याला असं ठेवायचं आहे आणि हे हलक्या हाताने असं दाबायचं आहे.
आता आपल्याला मध्यम आचेवर हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पानगी ही तयार होईल. तर आता आपण हे मध्यम आचेवरती मस्त असं खरपूस भाजून घेऊया. हे केळीच्या पानासकटच भाजायचं असतं. हा थोडासा कोकणातील वेगळा पदार्थ आहे, अत्यंत पौष्टिक पदार्थ आहे. आता आपल्याला नाश्त्याला भरपूर पदार्थ असतात. पूर्वी असे पदार्थ नसायचे, त्यामुळे आहेत त्या साहित्यामध्ये महिला बऱ्याच खूप छान छान प्रकारे पदार्थ बनवायच्या. तर त्यातलाच हा निर्माण झालेला असा एक पानगी हा पारंपरिक पदार्थ आहे. अक्षरशः आता हा विस्मरणात गेलाय. आजकाल असे पदार्थ बघायला खूप कमी मिळतात, काही जण करतही असतील. माझ्या घरी तर ही पानगी नक्कीच बनते. खरंच हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा, खूप पौष्टिक आहे. आता आपण छान हे भाजून घ्यायचं आहे. साधारणतः एक 5 ते 10 मिनिटं एक बाजू भाजायला वेळ लागतो. आपल्याला हे मध्यम आचेवर भाजायचं आहे. याला जो केळीच्या पानाचा जो सुगंध येतो हो खूप मस्त येतो, त्यामुळे याची चव खूप छान लागते. काही जण ही पानगी नारळाच्या दुधाबरोबर सुद्धा खातात किंवा नुसत्या दुधाबरोबर खातात किंवा साजूक तूप घालून खातात, कशीही खातात. मी ही पानगी दुधाबरोबर खाते किंवा लोणच्याबरोबर सुद्धा ही छान लागते. आता आपण ही बाजू पलटून घेऊया. एक 5 मिनिटं झालेली आहेत. आपण ही बाजू पलटवून घेऊया. हे बघा, इथलं सुद्धा बाहेर आलेलं थोडं सुकलंय आणि हे पानाचा रंग सुद्धा इथे बदलायला लागलाय. आता ही बाजू आपल्याला शेकून घ्यायची. मस्त सुगंध सुटलाय केळीच्या पानांचा, खूपच मस्त लागते ही पानगी. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. तांदूळाचं पीठ तर सगळ्यांकडेच असतं आणि काही वेळ लागत नाही अजिबात. अगदी 10 मिनिटात हा पदार्थ होतो. फक्त तुम्हाला केळीचं पान तुमच्याकडे असायला हवं. तर केळीचं पान तुमच्याकडे असेल तर हा पदार्थ अगदी मोजून 10 मिनिटात हा पदार्थ बनतो. बाजूने सुद्धा पान आता सुटायला लागलेलं आहे. आजी बाजू पण एक 5 मिनिटं आपण छान अशी भाजून घेऊया. जशी पानगी व्हायला लागेल तसं बाजूने हे पानाच्या कडा ज्या आहेत चिकटलेल्या या सुटायला लागतील. हे बघा, इथनं या कडा सुटायला लागल्यात, कडा या सुटायला लागलेल्या आहेत. आता मी हे वरचं जे पान आहे हे काढते. हे बघा किती मस्त पानगी झाली आपली. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत पातळ अशी आपली छान पानगी झाली आहे. आता आपली ही पानगी झालेली आहे. मी एका ताटामध्ये ही पानगी काढून घेते. तर आता आपण ही पानगी आहे ही काढून घेऊया. हे बघा किती मस्त दिसते पानगी ही, खूप छान लागते, अत्यंत हेल्दी आहे. आता आपण अशी दुसरी पानगी बनवून घेऊया. तर आता मी इथे तसं दुसरं पान ठेवते. आता आपल्याला हे मिश्रण यावरती घालायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, असं छान पसरवून घ्यायचं आहे.
यावरती आता आपल्याला हे पान असं ठेवायचंय, हलक्या हाताने दाबायचं याला. आता आपल्याला मंद आचेवरती एक 5 मिनिटं हे छान खरपूस भाजून घ्यायचंय. खालची बाजू भाजून झालेली आहे. आता आपण हे पलटवून घेऊया. हे बघा, 5 मिनिटं बरोबर लागतात बाजू भाजायला. आता आपण खालची बाजू भाजून घ्यायची. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, मस्त असा खरपूस खमंग सुगंध येतोय. आता आपण हे पान काढूया. हे बघा, किती मस्त झाली आपली पानगी. बघताय तुम्ही, रंग सुद्धा छान आलाय. अगदी परफेक्ट झाली आपली पानगी, व्यवस्थित शिजली गेली. आता आपण ही पानगी काढून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते किती मस्त झाली बघा पानगी ही. आता मी ही ताटामध्ये काढून घेते. हे बघा, आपल्या पानग्या मस्त झाल्या. अशाच मी आता बाकीच्या पण करून घेते. आपल्या इथे पानग्या तयार झालेल्या आहेत, किती मस्त दिसत आहेत बघा. अशा छान खरपूस आपल्या भाजलेल्या आहेत. याला जो केळीच्या पानांचा सुगंध येतो आणि चव येते, त्यामुळे ही पानगी अत्यंत सुंदर लागते. खरंच ही पानगी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप पौष्टिक आहे ही पानगी. आणि ही पानगी गोड जरी असली तरी ती फार गोड अजिबातच नसते, हलकीशी गोडसर असते. त्याला नावाला हलका गोडसरपणा असतो, गोड भरपूर अजिबात नसते. ही तुम्ही नाश्त्याला नक्की ट्राय करून बघा. इथे मी जे प्रमाण घेतले यामध्ये आपल्या 3 मोठ्या पानग्या तयार झाल्या आहेत आणि एक अगदी छोटीशी पानगी तयार झालेली आहे. ही जी पानगी असते ही थंड झाल्यावरती ही बघा अशी निघते, ही अशी काढायची असते. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती मस्त दिसते आपली पानगी, किती छान रंग आलाय, मस्त अशी खरपूस भाजली गेली. हे बघा, अशा प्रकारे ही मस्त अशी भाजली जाते केळीच्या पाण्यात, त्यामुळे याला मस्त सुगंध पण येतो आणि चवही खूप छान येते. तर आपली इथे केळीच्या पानातली पानगी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.